नागपूरमध्ये पुन्हा एकदा सरकारविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शेतकरी, अपंग नागरिक, विद्यार्थी आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नागपुरात बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सरकारकडे तब्बल अकरा मागण्यांची यादी सादर करण्यात आली आहे. मुख्य मागण्या म्हणजे शेतकऱ्यांचे पूर्ण कर्जमाफ, अपंगांसाठी स्वतंत्र विकास महामंडळ, सरकारी नोकरीत आरक्षण वाढवणे आणि विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा सुधारणे. त्यासोबतच नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत आणि वीज दर सवलतीचाही समावेश आहे. आंदोलनामुळे नागपूरच्या काही भागात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलीस आणि प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करून परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. बच्चू कडू यांनी सरकारवर थेट टीका करत म्हटलं की राज्य सरकार जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी आत्महत्या वाढत आहे, अपंगांना हक्काचं स्थान मिळत नाही आणि विद्यार्थी तसेच बेरोजगार युवक सरकारच्या निर्णयांपासून वंचित आहेत. दरम्यान काही मंत्र्यांनी या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देण्याची शक्यता व्यक्त केली आहे. या आंदोलनाला शेतकरी संघटना, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. नागपूरमधील हे आंदोलन केवळ राजकारण नाही, तर लोकहिताचा प्रामाणिक आवाज असल्याचं नागरिकांचं मत आहे. आता यावर राज्य सरकार काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा NewsDotz आणि क्राईम डॉट्स. धन्यवाद.